कधी विचार केलाय का की जर आपल्या स्वप्नांची एक जागा असती, जिथे रंग हवेत विरघळतात, जिथे प्रत्येक सकाळ एखाद्या कवितेसारखी भासते, तर ती जागा कशी दिसली असती? आज आपण निघालो आहोत अशाच एका ठिकाणी, जिचे नाव मी ठेवलेलं आहे स्वप्नातलं पोर्टोफिनो. इटलीमध्ये लपलेलं एक छोटंसं मच्छीमारांचं गाव पोर्टोफिनो. पण आज हे गाव जगातल्या सर्वात सुंदर आणि लक्झरी ठिकाणांपैकी एक मानलं जातं. पण पोर्टोफिनो ही फक्त एक जागा नाही, ती एक भावना आहे, जिथे प्रत्येक रंग, प्रत्येक रस्ता तुमच्या मनाच्या खोल कप्प्यातल्या कल्पनांना स्पर्श करून जातो. येथील गल्ली बोर्ड काहीतरी सांगतात आणि इथली प्रत्येक हसणारी व्यक्ती त्या कथेचा एक भाग वाटते. येथे वेळ थांबतो आणि आयुष्य आणखी सुंदर वाटायला लागतात. कधी वाटतं का नाही आपलं जीवन सुद्धा पोर्टोफिनो सारखं शांत, रंगीत आणि मनाजवळचं? कदाचित हेच आहे स्वप्नातलं पोर्टोफिनो, एक ठिकाण नाही तर एक स्वप्न, जे आपण डोळ्यांत साठवून ठेवतो. तुमचं असं कोणतं स्वप्न आहे जे तुम्हाला जगायचं आहे? ते पोर्टोफिनोमध्ये असो किंवा आपल्या गावातल्या एखाद्या शांत कोपऱ्यात. कारण प्रत्येक मनात असतं एक पोर्टोफिनो. ही फक्त प्रवासकथा नाही, ही डोळस कविता आहे.